तर हा मी फ्लिपकार्टवरून एक trypod ऑर्डर केलं होतं. तर मी विचार केलेला सुट्टीच्या दिवशी मी ह्याचा रिव्ह्यू टाकेल, ब्लॉग बनवेल, कारण जे कुणी नवीन नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट केला असेल त्यांना पण हे खूप कमी किमतीमध्ये मी घेतले आणि मला ह्या लोकांनी काय ॲडव्हर्टाइजमेंटचे पैसे नाही दिलेले आहेत. जर तुम्ही मला कमेंट केलात की मला ह्याची लिंक पाठवा तर मग मी सेंड करेल तुम्हाला, आणि खूप कमी किमतीमध्ये. किंमत पण तुम्ही मला विचारा कमेंट करून, तेव्हा मी तुम्हाला सांगेल. ओके, हां, तर चला तर मग ह्याला आपण मस्त असं ओपन करूया. एक ऑलरेडी आहे माझा, तो पण काहीतरी दोनशे रुपयाला मी ऑर्डर केला होता वन नाईन्टी नाईनमध्ये, आणि हा एक अशाच काहीतरी प्राईजमध्ये. मी विचार करते की तुम्हाला सांगायचं नाही, पण माझ्या तोंडात काही राहतच नाही. तर असा हा एवढूसा छोटूसा trypod आहे आणि त्यांनी सांगितलं की ह्यामध्ये सर्व आपण वापर करू शकतो. तर मग आता हेच बघूयात आपण. सो हा बेसिकली एवढ्या साईजमध्ये येतो आणि इथे हे असं दिलेलं आहे, हे असं सेल्फी करता आहे आणि इकडे हे टाईट किंवा लूज करण्याकरता ॲडजस्ट करण्यासाठी हे वाले इकडे एक बटन दिलंय, हे असं आहे, बघू शकता. आणि इथे एक छोटासा बटन आहे कॅमेराचा क्लिक करण्याकरता. तर आता माझ्याकडे दुसरा फोन नाहीये, नाहीतर मी यूज करून दाखवलं असता, कारण मला स्वतःलाच चेक करायचं अजून की हे नक्की कसं ह्याचं काम करतंय. तर आता ह्याचा सेकंड पार्ट जो आहे तो हा असा खेचायचा वरती, जेवढा खेचेल तेवढा हा असा बाहेर येतो, लगभग या साईजमध्ये. तर त्यांनी बोललेलं ना की असं सेल्फी असं वरून वगैरे, तर हा यामध्ये आपण घेऊ शकतो. छान आहे तसं बघायला गेलं तर, खूप कमी किमतीमध्ये. आणि हे ऑलरेडी स्टीलचं आहे आणि हे प्लास्टिक आहे. आणि आता बघूया तिसरा पार्ट याचा. तर हे इथून असं बाहेर काढायचं आणि याला असं इकडे ठेवायचं. आहे की नाही कमाल? एकदम कमी किमतीत घेतलं. मला तर हा स्टँड खूप आवडला. आणि तुम्हाला पण जर तुम्ही नवीन नवीन यूट्यूब चॅनल वगैरे ओपन केला असेल किंवा कुठे बाहेर फिरायला जायचं असेल आणि अशी छोटीशी स्टे सेल्फी स्टिक हवी असेल तर हे भारी आहे. कमेंट करून मला सांगा, मी तुम्हाला लिंक सेंड करेल. चला आता रविवारची सुट्टी आहे, भरपूर कामं करायची बाकी आहे. तर हे रिव्ह्यूज मला द्यायचं होता, म्हणजे हे मला ओपन करून तुम्हाला दाखवायचं होतं की कसं आहे, काय काम करतं, बरोबर आहे की नाही. तर मग ह्याचं तर आता काम झालेलं आहे. आता बाकी माझा भरपूर पसारा इकडे पडलेला आहे, तर मी तो आता आवरणार आहे. चला तर मग.